जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, हिवरवाडी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास-२, घटक दुसरा, संतांची कामगिरी. महाराष्ट्रात श्री चक्रधर स्वामी, संत नामदेव, संत एकनाथ, संत चोखामेळा, संत ज्ञानेश्वर या संतांपासून सुरू झालेली संत परंपरा समाजाच्या विविध स्तरांमधून आलेल्या संतांनी पुढे चालवली. या संत मंडळींमध्ये संत गोरोबा, संत सावता, संत नरहरी, संत एकनाथ, संत शेख महंमद, संत तुकाराम, संत निळोबा इत्यादी संतांचा अंतर्भाव होतो. त्याचप्रमाणे संत जनाबाई, संत सोयराबाई, संत निर्मळाबाई, संत मुक्ताबाई, संत कान्होपात्रा आणि संत बहिणाबाई शिवूरकर यांचाही समावेश होतो. त्यांनी लोकांना दया, अहिंसा, परोपकार, सेवा, समता, बंधुभाव इत्यादी गुणांची शिकवण दिली. कोणी लहान नाही, कोणी मोठा नाही, सगळे सारखे अशी समतेची भावना संतांनी लोकांच्या मनात निर्माण केली. तसेच महाराष्ट्रात समर्थ रामदासांनी आपले कार्य केले. श्री चक्रधर स्वामी. श्री चक्रधर स्वामी मूळ गुजरातमधील एक राजपुत्र होते. वैराग्यवृत्ती धारण करून ते महाराष्ट्रात आले. येथे भ्रमण करत असता त्यांनी समतेचा उपदेश केला. त्यांना स्त्री-पुरुष, जातीपाती हे भेदभाव मान्य नव्हते. त्यामुळे त्यांना अनेक स्त्री पुरुष अनुयायी मिळाले. त्यांनी स्थापन केलेल्या पंथास महानुभाव पंथ असे म्हणतात. श्री चक्रधर स्वामींच्या आठवणींचा संग्रह म्हणजे लीळाचरित्र हा ग्रंथ होय. संत नामदेव. संत नामदेव विठ्ठलाचे निस्सीम भक्त होते. ते नरशी गावचे राहणारे होते. त्यांनी अनेक अभंग रचले, कीर्तने केली व जनतेत जागृती निर्माण केली. त्यांनी लोकांना भक्तीची शिकवण दिली. धर्मरक्षणाचा व भक्तिमार्गाचा खंबीर निर्धार लोकांच्या मनात निर्माण केला. संत नामदेवांनी पुढे भारतभर प्रवास करून मानवधर्माचा संदेश पोहोचवला.
ते पंजाबात गेले. तेथील लोकांनाही त्यांनी समतेचा संदेश दिला. हिंदी भाषेत पदे लिहिली. त्यांची काही पदे आजही शीख लोकांच्या गुरु ग्रंथ साहिब या धर्मग्रंथात समाविष्ट आहेत. महाराष्ट्रात तर त्यांचे अभंग घराघरातून मोठ्या भक्तीने गायले जातात. तर मुलांनो, आत्तापर्यंत आपण श्री चक्रधर स्वामी आणि संत नामदेव या दोन संतांची माहिती पाहिली. या पुढील संतांची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तोपर्यंत तुम्ही या दोन संतांची माहिती नीट अभ्यासा. तोपर्यंत धन्यवाद.